आषाढी एकादशीला सर्व भाविक पांडुरंगाच्या दर्शनासाठी हे पंढरपूरला जात असतात. महाबळेश्वर तालुक्यातूनही अशा दिंडी पंढरपूरला प्रस्थान करत असतात. त्या संदर्भात आपण आता वारकऱ्यांशी चर्चा करत आहोत. नमस्ते. आता पंढरीच्या वारीला आपण सर्वजण एकत्र जात आहात, काय हा अनुभव आहे?
चैतन्य कचरनाथ स्वामी पायवारी वारकरी मंडळ, चोरमलेवाडी, कासवण, तालुका महाबळेश्वर या मंडळामार्फत गेले 17 वर्ष श्री क्षेत्र कासवण चोरमलेवाडी ते श्री क्षेत्र पंढरपूर पायवारी नामदिंडी सोहळा सुरू आहे. या सोहळ्यामध्ये माझ्याबरोबर जवळपास 600 ते 700 लोक सहभागी होऊन या क्षेत्रापासून ते श्री क्षेत्र पंढरपूरपर्यंत पायीवारी करतात. त्यामुळं या परिसरामध्ये, या तालुक्यामध्ये लोकांमध्ये वारकरी संप्रदायाचं जो प्रसार माध्यम आहे ते चालू झालेलं आहे. त्यामुळे अनेक लोकांना या वारीमध्ये चालण्याची संधी मिळते. या परिसरातील, या तालुक्यातील बरीच भाविक मंडळी या कार्यक्रमासाठी आर्थिक, मानसिक, धान्य रूपानं फार मोठ्या प्रमाणात सहकार्य करतात. चालणाऱ्या वारकऱ्यांपासून परतीच्या प्रवासाशिवाय कोणताही धान्य किंवा पैसा घेतला जात नाही. ही या वारीची ख्याती आहे. ही महाराष्ट्रामध्ये कोणत्याही पायवारीसारखी नाही. फक्त परतीच्या प्रवासाचे पैसे घेतले जातात, ही ख्याती आहे. गेले 17 वर्ष हा उपक्रम या भागातील सर्व माझे कीर्तनकार मंडळी या पायवारीमध्ये गेल्या 7 ते 8 वर्षामध्ये 18 ते 19 नामांकित कीर्तनकार तयार झालेले आहेत. जवळपास 400 ते 500 माळकरी झालेले आहेत. त्यामुळे या परिसरामध्ये वारकरी संप्रदायाचं अत्यंत मोलाचं काम झालेलं आहे. अशीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करेन की अशाच पद्धतीनं या परिसरातील जास्तीत जास्त लोकांना भाविकतेनं राहण्याचा, विचारांचा वारसा ही मुलं माझी सगळ्यांना देतील अशी आशा बाळगतो. निघालेल्या सर्व वारकऱ्यांना पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, व्यवस्थितरित्या सगळ्यांना सुखानं आपल्या दर्शनाकरता घेऊन जायचंय आणि या सगळ्या माझ्या वारकरी बांधव बंधू भगिनींना परतीच्या प्रवासाच्या वेळेला सुद्धा सर्वांना घरापर्यंत सुखरूप आणण्याची मी आपल्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद. आताच आपण वारकऱ्यांशी चर्चा केली. वारकरी करत असतानाही संस्काराचीही परंपरा रुजली पाहिजे यासाठीही आपले प्रयत्न आहेत. हजारोच्या संख्येने महाबळेश्वर तालुक्यातून अनेक वारकरी पंढरीच्या दिशेने पायी चालत आहेत व विठ्ठलाचं दर्शन घेऊन पुन्हा येणार आहेत व विठ्ठलाला साकडे घालत आहेत की ह्या वर्षी चांगला पाऊस होऊन सर्वांना सुख समृद्धी लाभो अशी सर्वांना पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करणार आहेत. महेश ननावरे, Dainik Prabhat, Panchgani.